हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मिनी पर्स जी की आपण लहान मुलांच्या खेळण्यामध्ये खेळायला देऊ शकतो किंवा त्याच्यापासून किचन बनवू शकतो किंवा एखाद्या मोठ्या पर्समध्ये डिझाईनसाठी लावू शकतो. खूप सारे त्या पर्सचे उपयोग होणार आहेत आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, विणायला तर खूपच सोपी आहे. फक्त तुम्हाला सिंगल क्रोशा जरी विणता येत असेल तरीसुद्धा तुम्ही विणू शकाल. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि जर का तुम्ही माझं दुसरं रेसिपी चॅनल पाहिलं नसेल तर त्याची लिंक कम्युनिटीमध्ये आहे, एकदा नक्की चेक करा. त्याच्यावर मी व्लॉगिंगचे सुद्धा व्हिडिओ अपलोड करत असते. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर ही पर्स विणण्यासाठी मी दोन कलरची लोकर घेतलेली आहे आणि कात्री. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, इथे मी बारा नंबरचा क्रोशा घेतलेला आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला साखळ्या विणायच्या आहेत. तर एक गाठ टाकून घ्यायची आणि गाठ टाकून घेतल्यानंतर आपल्याला एकवीस साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणवीस आणि वीस. हे एकवीस. एकवीस साखळ्या विणल्यानंतर एक साखळी स्किप करायची आणि ह्या दुसऱ्या साखळीपासून आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर प्रत्येक साखळीवर एक एक मुका खांब विणायचा आहे. म्हणजे टोटल आपले वीस मुका खांब तयार होतील. कुठेही स्किप वगैरे न करता आपल्याला प्रत्येक साखळीवर एक एक मुका खांब असं इथपर्यंत विणत यायचं आहे. तर इथे मी पहिलं राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक चेन घ्यायची आणि पलटून घ्यायचं आणि पलटवल्यानंतर ह्या प्रत्येक खांबावर आपल्याला परत एक एक मुका खांब विणायचा आहे. डायरेक्टली आपल्याला एक एक मुका खांब विणायचा आहे. म्हणजे इथे सुद्धा आपले वीस खांबावर वीस खांब तयार होतील.
तर पूर्ण मी ही दुसरी लाईन कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर आता ह्या दुसऱ्या लाईनमध्ये वीस खांबावर वीस खांब घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पलटून घ्यायचं आहे. आणि पलटून घेतल्यानंतर इथे आपण दुसऱ्या कलरची लोकर जॉईंट करणार आहोत. तर कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर हा धागा आपल्याला मागच्या साईडनेच सोडायचा आहे आणि इथे आपल्याला हिरव्या कलरची लोकर या पद्धतीने जॉईंट करायची आहे. आणि हिरव्या कलरची लोकर जॉईंट केल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. ही हिरव्या कलरची आपल्याला न घेता असं मागच्या साईडने सोडायची आहे, सॉरी गुलाबी कलरची, आणि हिरव्या कलरची आपल्याला विणताना हायर करत जायचं आहे या पद्धतीने. कुठेही स्किप वगैरे न करता आपल्याला प्रत्येक खांबावर खांब घालत ही तिसरी लाईन कंप्लीट करायची आहे, तिसरी आणि चौथी. आता आपल्याला काय करायचं आहे, दोन लाईन हिरव्यानी, दोन लाईन गुलाबीनी, दोन लाईन हिरव्यानी असंच विणत जायचं आहे. हे कुठपर्यंत विणायचं मी शेवटी सांगणार आहे. तर मी सर्व विणून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी इथपर्यंत कंप्लीट करून घेतलेलं आहे. तर दोन दोन लाईनच्या गुलाबी याच्या मी एक दोन तीन चार लाईन कंप्लीट केलेल्या आहेत, म्हणजे ह्या आठ लाईन डबल याच्या आणि एक दोन तीन म्हणजे ह्या सहा, तर टोटल चौदा लाईन मी कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो हिरवा कलरचा धागा आहे हा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर काय करायचं, अशा पद्धतीने आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. आणि दुमतवल्यानंतर हे जे समोरासमोरील खांब आहेत, हे समोरासमोरील खांबावर आपल्याला काय करायचं आहे, मुके खांब बनवत जायचं आहे. कुठेही स्किप न करता आपल्याला मुके खांब बनवत जायचं आहे. टोटल हे वीस खांब होते, तर वीसचे अर्धे आपले दहा खांब तयार होतील. तर इथपर्यंत मी दहा खांब कंप्लीट करून घेते. तर दहा खांब विणल्यानंतर आपल्याला हा एक्स्ट्राचा धागा इथे कट करून घ्यायचा आहे.
आणि आता या साईडला आपल्याला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. आणि जसं आपण इकडं खांब घालीत आलेलो आहे तसं इथून इथपर्यंत दहा खांब घालीत यायचं आहे. तर मी ही लाईन कंप्लीट करते आणि नंतर दाखवते. तर इथे मी इथपर्यंत कंप्लीट केलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पलटून घ्यायचं आहे. या पद्धतीने पूर्ण पलटून घ्यायचं आहे. आणि पलटून घेतल्यानंतर आपल्याला फिनिशिंगसाठी काय करायचं आहे, एक लाईन पूर्ण मुक्या खांबाची बनवायची आहे. म्हणजे वरची आपली फिनिशिंग व्यवस्थित येते गोठासारखी. तर ह्या प्रत्येक आडव्या खांबावर आपल्याला एक एक मुका खांब विणायचा आहे या पद्धतीने. तर पूर्ण मी इथून इथपर्यंत मुके खांब विणून घेते आणि नंतर दाखवते. हे पाहू शकता मी हे राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, जो आपण पहिला खांब बनवलेला आहे तिथे स्लिप स्टिच करायचा आहे. आणि स्लिप स्टिच केल्यानंतर आपल्याला साखळ्या विणायच्या आहेत. तर साखळ्या आपल्याला अंदाजे इथपर्यंत येतील इतक्या विणायच्या आहेत. तर मी विणून घेते आणि नंतर सांगते. तर इथे पाहू शकता मी टोटल वीस साखळ्या विणलेल्या आहेत. वीस साखळ्या विणल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दुसऱ्या टोकावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे. आणि स्लिप स्टिचने जॉईंट केल्यानंतर ह्या ज्या साखळ्या आहेत ह्या साखळीच्या प्रत्येक साखळीवर आपल्याला एक एक मुका खांब विणायचा आहे. म्हणजे वीस साखळ्यावर आपल्याला वीस मुके खांब विणायचे आहेत. कुठेही स्किप वगैरे न करता आपल्याला वीस मुके खांब विणून घ्यायचे आहेत. तर मी पूर्ण इथपर्यंत कंप्लीट करते आणि नंतर दाखवते. तर इथे पाहू शकता मी हँडल बनवून घेतलेला आहे. आता ही जी लोकर आहे ही याच्यामध्येच आपल्याला हायर करून घ्यायची आहे आतमध्ये. तर इथे पाहू शकता एकदम सोप्या पद्धतीने आणि सहज आपण ही पर्स बनवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कॉईन ठेवू शकता किंवा लहान मुलांना खेळायला देऊ शकता किंवा चाबी रिंगसाठी सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.